सिंधुदुर्गमध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये उभी फूट पडल्याची चर्चा आहे. विनायक राऊत विरुद्ध वैभव नाईक सह काटशाचं राजकारण सुरू झालंय. सिंधुदुर्गात विनायक राऊत आणि वैभव नाईकांमध्ये गटबाजी पडली आहे. विनायक राऊतांच्या गटात बाबूराव धुरी, रुपेश राऊत आणि सुशांत नाईक, तर वैभव नाईकांच्या गटामध्ये सतीश सावंत, संदेश पारकर, परशुराम उपरकर, राजन तेली असे गट पडलेले आहेत. विनायक राऊत विरुद्ध वैभव नाईक एकमेकांचे विरोधामध्ये पुन्हा एकदा सक्रिय झाले आहेत. प्रतिनिधी उमेश बुचडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. उमेश, पुन्हा एकदा सिंधुदुर्गामध्ये राऊत विरुद्ध नाईक असं शहकाटशाचं राजकारण बघायला मिळतंय.
निश्चितच आपल्याला सिंधुदुर्गामध्ये उद्धव ठाकरे सेनेमध्ये अशा पद्धतीचं एक वातावरण सुरू झालेलं आहे. कारण बघितलं तर खासदार विनायक राऊत यांच्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विनायक राऊत यांना जी कुडाळ मालवण मतदारसंघात जी मतं पडली, कमी मतं पडली आणि नारायण राणेंना जास्त मतं पडली आणि नारायण राणे निवडून आले. त्यानंतर म्हणजे विधानसभा निवडणुकीत वैभव नाईक यांना देखील जी मतं पडली ती बघितली तर अवघी 8,000 मतांनी वैभव नाईक यांचा पराभव झालेला होता. आणि त्यानंतर हे सगळं सुरू झालेलं एकंदरीत. आणि त्यानंतर आता देखील वैभव नाईक आणि उपरकर यांनी वेंगुर्ल्यामध्ये एक परप्रांतीयांच्या विरोधात आंदोलन केलं होतं आणि तेथे विनायक राऊत यांचे जे संघटक आहेत, विनायक पदाधिकारी आहेत, त्याबरोबर शिवसेनेचे पदाधिकारी, त्यांनी वैभव नाईक आणि माजी आमदार परशुराम उपरकर या दोघांना विरोध केला. इथे येऊन आंदोलन करून आम्हाला विचारात घेतलं जात नाही असं देखील सांगितलेलं आहे. आणि त्यानंतर मग यावर परशुराम उपरकर यांनी बोलताना सांगितले की जर आमची तक्रार करायची असेल तर पक्षाध्यक्षांकडे करा, पण असे प्रसिद्धी माध्यमांतून केली गेली हे चुकीचं आहे, आम्हाला ते पक्षाध्यक्ष उद्धव ठाकरे यांच्याकडे केली असतं तर आवडलं असतं असं देखील सांगितलेलं आहे.
नक्कीच
त्यानंतर हे सध्याचं राजकारण सुरू आहे.
उमेश, नक्कीच यापुढील अपडेट सुद्धा आपण वेळोवेळी देत राहा. तुर्तास धन्यवाद या सर्व अपडेटसाठी.